नमस्कार, Pratibha's रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. रोज रोज नाश्त्याला आणि टिफिनला मुलांना काय द्यावं हा रोजचाच आपला प्रश्न असतो. तर आज आपण अगदी सकाळच्या घाई गडबडीत झटपट होणारं आणि मुलांना आवडीने खातील आणि पौष्टिक असं गाजर आणि काकडी वापरून मस्त असा नाश्ता बनवणार आहोत, जे की ते नाश्त्यासाठी पण खाऊ शकता आणि टिफिनला सुद्धा आवडीने खातील. तर चला पाहूया, रेसिपीला सुरुवात करूया. तर पाहू शकता आता इथे मी ना हे साहित्य घेतलेलं आहे. तर पाहू शकता आता मी काय काय घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ घेतले एक वाटी, अर्धी वाटी बेसन पीठ घेतले, कोथिंबीर घेतली, एक गाजर, काकडी घेतलेली आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, गाजर आणि काकडी जी आहे ते मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता इथे मी साल काढून घेणार आहे गाजर आणि काकडीची पण, आणि इथे मला अर्धीच काकडी आणि अर्धेच गाजर लागणार आहे. आणि बरेच जण साल काढलेली कुणाला आवडत नाही, तरी गाजर आणि काकडीची साल न काढता तुम्ही जरी किसून घेतलं तरीही काही हरकत नाही, पण मी साल काढून घेणार आहे. तर इथे मी अर्धीच गाजर आणि अर्धीच काकडी घेतलेली आहे साल काढून. तर साल काढल्यानंतर ना तर बारीक किसणी घ्यायची आहे. बारीक किसणी घेतल्यामुळे काय होतं की ते व्यवस्थित आपल्याला धिरडे जे आहे याचे बनवता येतात. त्यामुळे काय करायचं, जेवढं बारीक किसणी घेतलं तेवढे बारीक घ्या. आणि ही काकडी जी आहे ना किसणीने किसून घेऊया. तर त्याच किसणीने आपल्याला काय करायचं आहे की गाजर किसून घ्यायचं आहे. आता एवढे छान किसून घेतलं ना बारीक, मुलांना त्या पदार्थामध्ये काय घातलं हे समजत नाही. इथे तुम्ही बीटसुद्धा घालू शकता किंवा रताळेसुद्धा वापरू शकता. घीचे मुलांना आरोग्याला पौष्टिक आहे आणि मस्त हेल्दीसुद्धा आहे. आता ही स्वच्छ कोथिंबीर धुवून घेते आणि बारीक चिरून घेते. तर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्या आपण कट करून टाकूया. तर सर्व आता हे तयार आहे. तर याच्यामध्ये लगेच आपण टाकूया एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ आणि चवीनुसार टाकूया मीठ. आणि लगेच आपल्याला काय करायचं आहे की मिक्स करून घ्यायचं आहे, पण लगेच गडबड नाही करायची, जास्त पाणी लगेच ओतायचं नाही, कारण काय होतं की काकडी जी आहे ना त्यालासुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे मिक्स करताना हळूहळू मिक्स करायचं आहे. पण त्याआधी अर्धा चमचा आपण हळद पावडर टाकूया. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर बनवायचं ना जास्त पातळ नाही बनवायचं आणि जास्त घट्टही नाही, त्यामुळे एकदम पाणी न होतं जसं लागेल तसं तसं पाणी ॲड करायचं आहे. आणि याचं बॅटर काय करायचं आहे आपल्याला तयार करायचं आहे. आता बघा किती झटपट नाश्ता आहे. सकाळच्या घाईगडबडीत लाटायला पण नको किंवा थापायलाही नको, अगदी पीठ मिक्स केलं आणि याचं बॅटर तयार केलं की अगदी पॅनवर आपण झटपट बनवू शकतो, कारण सकाळची खूप घाई गडबड असते आणि अशा घाई गडबडीमध्ये असं आपण झटपट बनवू शकतो आणि हे पौष्टिकसुद्धा आहे. तर बॅटर पाहू शकता तयार झालेलं आहे. तर पॅन चांगला गरम करून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आणि आपलं हे तयार झालेलं जे बॅटर आहे ना तर हे बघा असं थोडंसं टाकायचं आणि चमच्याच्या साहाय्याने असं पसरून घ्यायचं लगेच. आणि आता हे मी छोटे छोटे साईजचे बनवणार आहे, कारण मुलांना टिफिनमध्ये द्यायचे, त्यामुळे एका पॅनवरती मी असे तीन बनवले आहे, कारण असे छोटे छोटे बनवले की त्यांनासुद्धा गंमत जम्मत वाटते आणि टिफिनही ते खातात. आणि गॅसचा फ्लेम जो आहे तो स्लोच ठेवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित ते खालून होतात. आणि बघा थोडंसं तेल टाकूया आणि गडबड अजिबात नाही करायची, व्यवस्थित त्याला सेट होऊन द्यायचं आणि मगच ते पलटायचं आहे. आपण झाकण ठेवूया.
तर चला एक दोन मिनटं झाकण ठेवलं होतं, आपण काढून घेतले. आता पाहू शकता ते व्यवस्थित खाली सेट झालेले आहे. कारण बरेच जण काय करतात की गडबड करतात आणि गव्हाचं पीठ चिकट असतं, त्यामुळे काय होतं की असं पलट आणि ते तुटून जातं. त्यामुळे व्यवस्थित त्याला खाली सेट होऊ दे आणि मग असं पलटा म्हणजे ते व्यवस्थित निघतात, तुटत नाही काही नाही किंवा खाली चिटकत पण नाही. तर चला हे बघा ते पलटून घेतले. आता दोन्ही साईडने छान आपण आहे ना व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. आता गॅसचा फ्लेम मी फास्ट केला आणि झाकण न ठेवता आता आपण हे व्यवस्थित दोन्ही साईडने भाजून घेणार आहे. पाहू शकता मस्त हेल्दीसुद्धा आहे आणि रोज रोज का नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न पडतोच. आणि बिस्किट, रोज टोस्ट किंवा टो बटर वगैरे असं खाण्यापेक्षा हे पौष्टिकसुद्धा आहे आणि मुले आवडीने सुद्धा खातात. आता हे ते सॉससोबतसुद्धा खाऊ शकतात किंवा असंही खाल्लं तरी छान लागतं. तर चला दोन्ही साईडने छान मी आता हे भाजून घेते, जसं परतून घेते, फ्राय करून घेते. तर पाहू शकता बघा मस्त आता हे झालेले आहे. तर कलरही त्याला किती सुंदर आलेला आहे पाहू शकता. तर चला आता हे झालेले आहे आणि आता हे जे झालेले आहे ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि सकाळी मी नाश्त्यासाठी सुद्धा हेच बनवलं होतं आणि श्रीला काय केलं होतं की टिफिनमध्ये सुद्धा हेच दिलं होतं आणि त्याला खूप आवडलं आणि त्याने सुद्धा आवडीने खाल्लं. तर पाहू शकता मस्त आता हे झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने आता बाकीचे सुद्धा आपण करून घेऊया. आता असं मी छोटे छोटेच केलेले आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही मोठंसुद्धा एकच बनवू शकता. फक्त व्यवस्थित खाली सेट होऊ द्या आणि मग ते पलटा म्हणजे व्यवस्थित तर निघतात. तर चला अशाच पद्धतीने मी सर्व बाकीचे करून घेतलेले आहे आणि बघू शकता हे आपलं तयार झालेले आहे. आता याच्यामध्ये काय घातलं हे कोणालाही समजणार नाही, मुलांनाही कळणार नाही, त्यामुळे मुलेसुद्धा आवडीने खातात आणि नाश्त्यासाठी पौष्टिकसुद्धा आहे, अगदी पोटही भरतं, पचायलासुद्धा हलका फुलका आहे आणि काही त्राससुद्धा होत नाही, काही नाही. आणि सकाळच्या घाईगडबडीत रोज पोळी बनवण्यापेक्षा एखाद दिवशी असं काही दिलं की मुलेसुद्धा आवडीने खातात. तर पाहू शकता मस्त असं आपलं हे नाश्त्यासाठी आणि टिफिनसाठी रेडी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट नक्की सांगा आणि अशा टिफिनसाठी आणि नाश्त्यासाठी झटपट रेसिपी पाहण्यासाठी चॅनल नवीन असेल आणि सबस्क्राईब केल्यानंतर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच पाहायला भेटते. व्हिडिओला लाईक मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.